रस्ता सुरक्षा अभियान, वाहतुकीचे नियम पाळा, अपघात टाळा, महामार्ग पोलिस यांचा उपक्रम. दिनांक आठ जानेवारी रोजी चार वाजेच्या दरम्यान महामार्ग पोलीस केंद्र मालेगाव हद्दीतील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन वरील जनता कनिष्ठ महाविद्यालय झोडगे येथे रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत प्रबोधनपर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाकरिता प्राचार्य श्रीमती सरोज देवरे, इतर शिक्षक वृंद तसेच इयत्ता पाचवी ते दहावी पर्यंतचे दोनशे ते दोनशे पन्नास विद्यार्थी विद्यार्थिनी हजर होते. विद्यार्थ्यांना महामार्गांवर होणारे अपघात व वाहतूक नियम याबाबत जनजागृती करून प्रबोधन करण्यात आले. विद्यार्थ्यांना खालीलप्रमाणे सूचना देऊन वंदे मातरम गीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. विद्यार्थ्यांना देण्यात आलेली माहिती: रस्त्यांचे प्रकार कोणकोणते आहेत, वाहतूक सिग्नल रंग व त्याचा अर्थ, वाहतूक चिन्ह यांचा अर्थ, अपघात होण्याची कारणे कोणती आहेत, अपघात होऊ नये म्हणून काय केले पाहिजे, अपघात झाल्यास काय कृती करावी, वेग मर्यादेचे पालन करणे का आवश्यक आहे, वाहतूक चिन्ह नियम यांचे पालन करावे, हेल्मेटचा वापर करावा, अल्पवयीन मुलांनी वाहन चालविण्याबाबत नियम, अंमली पदार्थांचे सेवन करून वाहन चालवू नये, लायसन्स शिवाय वाहन चालवू नये, वाहन चालविताना मोबाईल फोनचा वापर करू नये, सीट बेल्टचा वापर करावा. एस नाईन टी व्ही न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.